नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघ कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष व ठाणे जिल्हा प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. सोबतच रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारीही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. रामदास आठवले यांनी माणिकराव उघडे यांच्या कामाची दखल घेत त्यांना रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघ कल्याण डोंबिवली अध्यक्ष व ठाणे जिल्हा प्रदेश अध्य उपाध्यक्ष या पदावर त्यांची नियुक्ती केली आहे. नेहमीच समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतात. प्रत्येकांच्याच मदतीला निस्वार्थपणे धावून जाणाऱ्या या समाजसेवक कार्यसम्राट माणिकराव उघडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी nagarsevak रमेश म्हात्रे, डोंबिवली शहराध्यक्ष वैशाली सावर्डेकर, समाजसेवक शिवा पवार, ज्येष्ठ समाजसेवक शारदा पवार, डोंबिवली शहर युवा अध्यक्ष विकास खैरनार, पल्लवी खैरनार, कार्यकर्त्या यमुनाबाई नागराळे, डोंबिवली महिला जिल्ह्याचे अध्यक्ष मीनाताई साळवे, महिला मंडळ कार्यकर्ते विमलबाई नेरकर, त्रिशिला बहादुरे, संजय पवार, धर्मान्ना जाधव, बीजी गुप्ता, विठ्ठल खेडकर, डोंबिवली शहर उपाध्यक्ष मनोज बैसाने, समाजसेवक सुरेखा गरुड, दया सोनवणे, सुनीता वाकोडे, ना नारायण जोशी, सनी नगराळे, विश्वजित गरुड, अनिकेत गंगाधर पवार, नवनाथ गंभीर पवार, मिलिंद उघडे, कुणाल उघडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
आपल्याला आठवले साहेबांनी जे पद दिले त्या पदाबद्दल आपण काय बोलणार आहे?
खरं तर मी तसा चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी अनेक वर्षे नामांतराच्या लढ्यातसुद्धा साहेबांच्या पाठीशी, आम्ही वयाच्या पंधरा ते सोळा वर्षापासून मी साहेबांच्या पाठीशी आहे. मराठवाड्यातून असल्यामुळं मराठवाड्यातच हा नामांतराचा प्रश्न होता, त्या भागातून मी आलेलो असल्यामुळं शहरामध्ये वास्तव्याला इथे आमचं व्यवसायाच्या निमित्तानं मुंबईसारख्या शहरात येऊन येथेसुद्धा सामाजिक बांधिलकी म्हणून पॅन्थरची चळवळ चालवणारे रामदासजी आठवले साहेब यांचं नेतृत्व स्वीकारून या भागामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि आता मला ते माझं काम बघून साहेबांनी दोन हजार अकरा ते बाराच्या दरम्यानमध्ये या कल्याण डोंबिवली झोपडपट्टी महासंघाची जबाबदारी माझ्यावर दिली. त्यावेळेस आमचे राष्ट्रीय सचिव दयालजी बहादुरे साहेब, आमच्या मीनाताई असतील किंवा आमचे असंख्य कार्यकर्ते असतील, या लोकांनी माझ्यावरती जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीचं मी अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत असताना पुन्हा मला ॲडिशनल पद म्हणून माननीय केंद्रीय रामदासजी आठवले साहेबांच्या केंद्रीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने सन्माननीय आमचे बारसिंग दादा यांच्या सहमतीने व तसेच ठाणे जिल्ह्याचे आमचे ग्रामीणचे जिल्हा ठाणे जिल्हा प्रदेश अध्यक्ष सन्माननीय आमचे बाळाराम गायकवाड, तसेच आमचे सचिव ठाण्याचे आमचे श्यामदादा शेवाळे यांच्या सर्वांच्या प्रेमापोटी हे मला माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे. ती भविष्यात मी चांगल्या प्रकारे या पक्षाला आणि या समाजाला न्याय देण्याचं काम सर्वांच्या सहकार्याने करेन अशी मी अशी या ठिकाणी सदिच्छा.
अनेक मानसिक त्रास सहन केले, परंतु तुमचा पाठिंबा त्यांनी कधीही काढून घेतलेला नाही. असे आपले धुंदर नेते माणिकराव उघडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. कितवा ते मी विचारणार नाही, कारण त्यांनी तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी इलेक्शन असो, आपल्या झोपडपट्टीवर अन्याय होत असेल, आपल्या नागरिकांवर अन्याय होत असेल, आपल्याकडे महापालिकेकडून अन्याय होत असेल, तर प्रत्येक वेळेला त्यांनी दाखवून दिलेलं आहे का चिकाटी कशी असते ती. ते आज माणिक उघडे यांचा आज वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. सर्वांना अतिशय आनंद झालेला आहे, मला तर अत्यानंद झालेला आहे. तर आज त्यांचा मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी करतोय. आणि रेल्वेने आताच आपल्याला एक टेन्शन दिलेलं होतं, परंतु अनेक जणांनी फोन करून रेल्वेला गप्प केली, परंतु ते स्वतः डी आर एम कडे जाऊन त्यांनी खात्रीशीर लेटरच आणला, तेव्हा आमचा जीव भांड्यात पडला. असे झुंजार नेते. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यांचा वाढदिवस,
त्यामध्ये आमचे रमेश म्हात्रे साहेब यांचाही सिंहाचा वाटा आहे.
सगळ्यात मोठा आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज हिस्सेदार ते आहेत सगळ्या महामानाचे. तर अशा माणिक उघडे साहेबांना मी माझ्यापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या आणि त्यांच्या त्यांच्या वाढदिवसाचे देखील. तर आमच्या माणिक उघडे उघडेंना उद्दंड आयुष्य आणि भरपूर ताकद लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा आदर सत्कार या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खंबीरपणे दहा वर्ष चांगलं मार्गदर्शन आणि अडीअडचणीमध्ये उभे असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते सन्माननीय माणिकजी उघडे साहेब यांचा.
खरोखरच यांचा जो झोपडपट्टी महासंघाचा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा यांचा जो परिवार जो आहे तो खरोखरच एक उत्तम आहे. इथं इथं सामान्य कार्यकर्त्याला पण जो मान मिळतो त्याबद्दल मी त्यांचे जे सन्मान व्यक्त करतो. आणि हा ख- खरोखरच आमच्या मीनाताई साळे असतील, उघडे साहेब असतील, विकास खैरनार असतील, आमच्या वैशालीताई सारवडेकर असतील, आमचे शशी पवारकर, ही जी टीम आहे ही म्हणजे एकदम टीम अशी सामान्य कार्यकर्त्याला कधीच सोडत नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे की खरोखरच त्यांचे खूप खूप मी आभारी आहे.
हा, समोर समोर इकडे.
धन्यवाद सर.
काका यांना सुद्धा मी दिवाळी यांना सुद्धा मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.